तर नमस्कार, जय श्रीराम गाईज, तुमच्या सर्वांचे नवीन दिवसाच्या नवीन ब्लॉगमध्ये स्वागत आहे. रविवार असून सकाळ सकाळी लवकर उठले, कारण जायचं आहे आता मला डीमार्टला. जो महिन्याचा आपला ग्रॉसरी येतो भरायला. सगळ्यात पहिला आले मशीन लावायला, पाणी संपले म्हणून. तर गाईज काकूच्या बरोबर चाललो आहे, आता जाऊन येतो, आल्यावरती मग फ्रेश वगैरे होऊन आजचा जो रुटीन आहे तो सुरू, कारण आता गणपती बाप्पा गेलेत, आज काहीतरी बनवायचं आहे. तर कंटिन्यू राहा ब्लॉगमध्ये. चला आपण जाऊन येऊ पहिले डीमार्टला, सगळं जे काय ते घेऊन येऊया, आल्यानंतर मग भेटतो तुम्हाला. चला, जबरदस्ती उठलो, जबरदस्ती उठायला ताकद नाही तरी पण. या पोचलेलो आहे आता डीमार्टला. चला आता जाऊया आतमध्ये. तर बघा सकाळ सकाळी काय करतो येऊन, एवढी ट्रॉली भरली आणि अजून घ्यायचं आहे. आता आलोय फायनली बिलिंग करायला. आता बिलिंग करून जायचं बाहेर डीमार्टच्या. तर गाईस काकूला दिले रिक्षात बसून. आता मी चाललोय बालकुम गावात चाललोय काहीतरी मावरा बघायसाठी. तर राबोडीला जायला नको, राबोडीला पण भेटेल मावरा, पण आता बघू तर बालकुममधूनच काहीतरी घेऊन जाऊ लाईट लाईट, कारण मला तंदुरी पण बनवायची अजून खाण्यासाठी. चला, दुकानवाल्याने आता धुतल्याने मी आलोय घाणपाय घेऊन इथून. हा हा हा, पाऊस यायला लागलाय बारीक बारीक, येऊ नको दादा, जाऊ दे मला घरी पहिले. तर आता आलोय, मावरा गेला ना, मावराच संपलाय. आई बोलते आज उपवास सुटलेत म्हणून लवकरच संपला. आता थोडाफार जो आहे जो भेटतं ते जाऊ घेऊन आता.
एवढा मावरा नाही, काहीच नाही दोन्ही काहीच नाही म्हणजे काही.
अरे काल दिवस काय काय जातील ते.
जाम पाऊस आलेला गाईस, थांबलो तिथं अर्धा पाऊण तास, मग आता निघालोय का पाऊस गेल्यावरती. आता चाललोय घरी. बसले आता ही मॅगी बनवली मी, कोरियन चिकन मॅगी. आणि ना अजून मी फुल नाही केली, आलो फ्रेश वगैरे झालोय आणि डायरेक्ट खायला बसलो. आता आंघोळ करतो, आंघोळ करून मी जरा वेळ TV बघत बसेल, तोपर्यंत जेवण शिजते. मावरा आणलेला आहे तो. आणि मी सांगितलं ना तुम्हाला काय घेतलं, कोलबी घेतली आणि पोपट मासा घेतलाय. म्हणजे आज लवकर मावरा संपला तिथं, तर जास्त काही राहिलाच नव्हता, मग कोलबी आणि पोपट मासा आणला. आता हे घेतो खाऊन आंघोळ करतो, मग तोपर्यंत जेवाचा टाईम होईल. चला आंघोळ झालेली आहे, झालोय फ्रेश आणि आता चाललोय मी टेरेसवरती. नाना काहीतरी काम करायला गेलेत वरती. काय पाणी येते कुठून, खिडकीवरती डायरेक्ट पाणी येते. पाऊस जास्त पडतो ना म्हणून. तर बघू काहीतरी नाना जुगाड करतात. आता घरात बसलेलो बोललो, नाश्ता तर केलेला आहे, आले वाटतं. मी जोपर्यंत टेरेसवर आलो तोपर्यंत नानाच खाली उतरले. ना पावसाने बघा जास्त येत नाही ना वरती, म्हणून शेवाळ बेवाळ झाले पूर्ण, पाय सरकते बघा. बघा कोणाला खेळायचं असेल ना इथं बसा, मी ढकलतो, आरामात जाशाल. उन्हाळ्यात सारखं सारखं असतो आम्ही पार्टी करत. तर आपला पोपटीचा मटका पण ठेवलेला आहे तिकडं. चूल तर खाली नेली आता. कावला ओरडते, पाहुणे येतात कोणतरी. दम लागला वरती येताना. हे बघा अख्खी चिकट झाले, पडलो बिडलो तर उचलायला पण कोण नाही, एकटाच आहे मी. ही झाडं आले ती पण आता काढायला लागतील, आता वाट लावतील ती पूर्ण. आला बघा पाऊस, जातो खाली आता. काय आता चला. हा जेवायला पोपट मासा घेतला आहे, कोलबी आहे ना, भाकरी घेतलेली आहे. बघतोय TV. Mayur भाऊ आलाय आणि बघा ताजे ताजे ना जिवंत काले मासे घेऊन आले बघा, हलतोय बघा, आत्ताच जस्ट पकडून आणलेत. आता याला पण आम्ही बनवतो आणि थोडेसे ठेवतो. संध्याकाळच्याला मटण आणायला पण जायचं आहे मला आता. पहिले आमचा प्लॅन आहे तंदुरी बनवायचा. हे बघा जिवंत आहे बघा कसा, काय बोलायचं याला, दादा कशाला हलतो एवढा. बघा जिवंत आहे बघा, जिवंत एकदम. आम्ही आलेलो आहे कोंबडी घ्यायला, तंदुरी बनवायचा प्लॅन चालू झाला आता आमचा. हे बघा आता साफ होते आपली कोंबडी. आणि त्याच्यानंतर बालकुमला पण जायचं आहे मटण आणायला संध्याकाळी जेवायसाठी. आता काय, आता आम्ही ऐकत नाही, आता आमचे उपवास सुटले. आता डायरेक्ट नवरात्रीत परत 9 दिवस बंद. हा 10 दिवस. चला आता घेऊन जाऊ कोंबडी. टाक, बस झालं. ते बघा आता घेतले आम्ही तंदुरीची तयारी करायला, सगळं लावलेलं आहे त्याला, माल मटेरियल जो काय मसाला बनवलेला आहे तो. आता मस्त याला चुलीवरती भुजूया आपण, तंदुरी बनवायला.
आता हा आमचा सगळ्यात फेवरेट काम, चूल पेटवायचं काम. लगेच पेटली बघा.
आग लेवायला आले ना आपल्या घराला.
आग लावेत सगळे ना म्हणून. तर बघा आता ठेवलेली आहे कोंबडी आपली शिजवाला. कुठे गेली रे कलेजी? दाखवायला गेले ना गायब. कलेजी पेटा झालेला आहे. चिकन आता थोडासा शिजायचा बाकी आहे. नाही का? घेतो आम्ही खाऊन. तंदुरी झालेली आहे आमची आणि आता आम्ही घेतले काढायला. गरम गरम आहे, काढ रे. हां, एक मिनिट. एकदम प्रॉपर झालेली आहे तंदुरी. आता आम्ही बसलो आहे खालीच खालीच. आता आम्ही खातो, पार्टी करतो, नंतर मग घरी जातो गाईज वरती. चला, थांब ना, दाखवला.
थांब थांब, घे. सोडू का?
तोड.
हा.
तोड. हा. रंबा बंबा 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 संबा संबा.
खंबा.
खंबा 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 कुठे?
खंबा नाही, फक्त खावा. वा.
कोंबडीचा वटवाघूळ करून टाकलाय बघा. काय ठेवलं तिच्यामध्ये, अक्का खाऊन टाकले.
तुझा भाऊ आहे. तुझा आहे, माझा नाही काही तो.
झाला आता खाऊन.
तुझाच भाऊ आहे.
हे बघा.
तो तुझ्याशिवाय राहू नाही शकत असं.
वटवाघूळ करून टाकला तो कोंबडीचा. तर गाईज, माझा एक काम हलका झाला. मला जायचं होतं बालकुमला मटण आणायला, पण नानाच गेले. आता बरं झालं, कारण परत पाऊस पडतोय ना, जायला लागला असता. आता पार्टी करून आलो, बसलो जरा वेळ घरामध्ये. आता करतो दिवाबत्ती. दिवाबत्ती केल्यानंतर असंच टाईमपासमध्ये काही व्हिडिओ व्हिडिओ बघत बसतो घरामध्ये, टाईमपास ब्लॉग वगैरे, कारण बाहेर जायला नाही जमत आहे सध्या, काही प्रॉब्लेम चालू आहेत, त्याच्यामुळे घरात थांबायला लागते. तर चला, तर दाखवतो तुम्हाला काय टाईमपास करतो ते. पहिला दिवा बघा, आता बसलो असंच घरात, बाहेर नको जायला म्हणून, आणि हे लोक पीत बसलेत ज्यूस. आता करतो जरा वेळ टाइमपास. जेवायला भाकरी, मटन, मावरा सगळा काय आहे. बसलो आहे आता जेवायला सगळे आम्ही. दिदीचा चालला अभ्यास, हिशोब चालला हिशोब. हे का? आता घेतो जेवून. चला पहिले झाले माझं जेवण आता. आणि दुपारी पण मस्त खाऊन पिऊन एन्जॉय केलेला आहे आम्ही घराच्या खालीच. तर आता टाईम झाला आहे आजच्या दिवसाचा ब्लॉग आपण एंड करायचे. तर काहीच भेटू आपण उद्या नवीन दिवसाच्या नवीन ब्लॉगमध्ये. चला बाय बाय, जय श्रीराम. आणि केस बिस आता फुल वाढलेत, तर बघू कधी टाईम भेटते आपल्याला. पूर्ण परत उभे करायचे आहेत केस, कोंबडा कोंबडा उभा करायचा आहे. तर आता भाऊकडे आपल्या तबरेजकडे बघू जायला कधी टाईम भेटते, सेट करून येऊया. तोपर्यंत असे सांभाळायला लागतील. तर चला भेटू आपण नवीन दिवसाच्या नवीन ब्लॉगमध्ये. बाय बाय, जय श्रीराम, गुड नाईट.